नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कानपूर दौऱ्यावर, देशातल्या पहिल्या कौशल्य संस्थेची करणार पायाभरणी. वीजनिर्मितीसाठी देशातला पहिला सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभर राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या पाच हजार गावांच्या शाश्वत विकासासाठी चार हजार कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. एकोणीस नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतींच्या मतमोजणीला प्रारंभ. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत काश्मीरमध्ये हुतात्मा झालेल्या पुण्याच्या सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. बेल्जियमचा दोन विरुद्ध एका गोलनं पराभव करत भारतानं जिंकला ज्युनियर हॉकी विश्वचषक, पंतप्रधानांकडून अभिनंदन. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारतीय फलंदाजांची आगेकूच सुरू, करुण नायरनं झळकावलं शतक. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशातल्या कानपूरमध्ये देशातील पहिल्या भारतीय कौशल्य संस्थेची पायाभरणी करणार आहेत. सिंगापूरच्या इन्स्टिट्यूट ऑफ टेक्निकल एज्युकेशन या संस्थेच्या भेटीदरम्यान मोदी यांनी कौशल्य संस्थेची संकल्पना मांडली होती. केंद्रीय कौशल्य विकास आणि उद्यमशीलता मंत्रालयातर्फे ही संस्था उभारण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज भाजपाच्या प्रचार सभेला देखील उपस्थित राहणार आहेत. कानपूरच्या बाहेरील भागातल्या निरालानगर मैदानात या सभेची संपूर्ण तयारी करण्यात आली असून चोख सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. हैदराबादमधल्या दिलसुखनगर स्फोट प्रकरणी हैदराबादच्या एनआयए न्यायालयात आज दोषींच्या शिक्षेची सुनावणी होणार आहे. या दुहेरी बॉम्बस्फोट प्रकरणी न्यायालयानं तेरा डिसेंबरला इंडियन मुजाहिद्दीनच्या यासिन भटकळ आणि अन्य चार जणांना दोषी ठरवलं होतं. फेब्रुवारी दोन हजार तेरामध्ये झालेल्या या घटनेत अठरा जणांचा मृत्यू झाला होता आणि शंभरहून अधिक जण जखमी झाले होते. विशेष एनआयए न्यायालयानं भटकळ आणि अन्य चौघांना भारतीय दंड संहितेच्या शस्त्र अधिनियम, बेकायदा कारवाया प्रतिबंधक अधिनियमातल्या विविध कलमांखाली दोषी ठरवलं आहे. या प्रकरणातला मुख्य सूत्रधार रियाज भटकळ अद्यापही फरार असून अन्य आरोपी न्यायालयीन कोठडीत आहेत.
विमुद्रीकरणाच्या निर्णयानंतर देशभरात काळ्या पैशाविरोधात केलेल्या कारवाईत करोडोंची संपत्ती समोर आली आहे. आज सक्त वसुली संचालनालयानं पंजाबमधल्या स्वामी देवीदयाल संस्थानावर छापा घालून सुमारे पंचेचाळीस लाख रुपये जप्त केले आहेत. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावर काल एका प्रवाशाकडून सुमारे बत्तीस लाख रुपये किमतीचं सोनं जप्त करण्यात आलं. त्याच्याकडून दोन लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या जुन्या नोटाही जप्त करण्यात आल्या आहेत. आंध्र प्रदेशच्या भ्रष्टाचार विरोधी पथकानं अतिरिक्त अबकारी आयुक्त लक्ष्मण भास्कर यांच्या घरी टाकलेल्या छाप्यात संपत्तीबरोबरच सात लाख किमतीच्या दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. हैदराबाद शहरातही काळ्या पैशाविरोधातल्या कारवाईत प्राप्तिकर विभागानं सहासष्ट लाख रुपये किमतीच्या दोन हजार रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या आहेत. मध्य प्रदेशच्या शहाडोल इथून पोलिसांनी दोघांना दोन हजार रुपयांच्या बनावट नोटा छापण्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. आरोपींकडून प्रिंटर आणि स्कॅनर जप्त करण्यात आला आहे. सांडपाण्याचा पुनर्वापर करून पर्यावरण संवर्धनाला हातभार लावणारा नागपूर पॅटर्न राज्यातल्या सर्व वीज उद्योगांमध्ये वापरला जाईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल सांगितलं. देशातल्या पहिल्या सांडपाणी पुनर्वापर प्रकल्पाचं लोकार्पण करताना ते काल नागपूरमध्ये भांडेवाडी इथं बोलत होते. पाण्याच्या आर्थिक मूल्याचं महत्त्व ध्यानात घेऊन प्रत्येक थेंबाचा पुनर्वापर होणं गरजेचं आहे. नागपूर पॅटर्नमध्ये एकशे तीस दशलक्ष घनमीटर क्षमतेच्या शुद्ध पाण्याची बचत होऊन ते सुमारे नऊ लाख नागरिकांसाठी उपलब्ध झालं आहे. नागपूर महापालिका आणि महानिर्मिती यांच्या संयुक्त सहभागातून उभारलेल्या एकशे पंच्याण्णव कोटी रुपयांच्या या प्रकल्पामुळे रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच वैनगंगा नदीचं प्रदूषण कमी व्हायलाही मदत होणार आहे. या पॅटर्ननुसार ना सोलापूरच्या एन टी पी सी वीज प्रकल्पासाठी उजनी धरणातल्या शुद्ध पाण्याऐवजी प्रक्रिया केलेल्या पाण्याचा वापर केला जाईल. तसंच नांदेड शहरातल्या सांडपाण्यावर प्रक्रिया करून परळी वीज केंद्रासाठी पाणी वापरलं जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. जल आणि वायू प्रदूषण दूर करणारा हा देशातला ऐतिहासिक प्रकल्प असून त्यामुळे पंतप्रधानांच्या स्वच्छ भारत अभियान या संकल्पनेला मोठा हातभार लागला आहे असं गडकरी म्हणाले. देशभरातल्या सत्तर प्रकल्पांसाठी हा नागपूर पॅटर्न वापरण्याचा संकल्प त्यांनी व्यक्त केला. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या पाच हजार गावांच्या शाश्वत विकासासाठी चार हजार कोटी रुपयांची नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना सुरू झाल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल हिंगोली जिल्ह्यात केली. जिल्ह्यातल्या कडोळी या गावी दिवंगत खासदार नानाजी देशमुख यांच्या जन्मशताब्दी सोहळ्यात ते बोलत होते. हिंगोली जिल्ह्यात कौशल्य विकास केंद्र कार्यान्वित करण्यासाठी पाच कोटी रुपये देण्याचं त्यांनी यावेळी जाहीर केलं. जिल्ह्याचा पंधरा हजार हेक्टर सिंचन अनुशेष भरून काढण्यासाठी सतराशे कोटी रुपयांच्या निधीचा प्रस्ताव शासनाकडून पाठवण्यात आल्याचं ते म्हणाले. डिजिटल कनेक्टिव्हिटी देऊन राज्याचा ग्रामविकास साधण्याचं आणि त्यातून राष्ट्रविकास साधण्याचं नानाजी देशमुख यांचं स्वप्न साकार होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
देशमुख यांच्या जन्मगावी झालेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैयाजी जोशी, नवी दिल्लीच्या पंडित दीनदयाळ शोध संस्थेचे अध्यक्ष वीरेंद्र सिंहजी, आमदार तानाजी मुटकळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सत्ता हे साध्य नसून सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनासाठी मिळालेलं साधन आहे, असं उद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत काढले. साऊथ इंडियन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं देण्यात येणारा श्री चंद्रशेखरेंद्र सरस्वती राष्ट्रीय पुरस्कार स्वीकारल्यानंतर ते बोलत होते. सार्वजनिक नेतृत्वाच्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल फडणवीस यांना यावर्षीचा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महावस्त्र, चांदीची समई, अडीच लाख रुपये सन्मानधन आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुरस्कारात मिळालेली रक्कम जलयुक्त शिवार अभियानासाठी वापरली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी जाहीर केलं. या सोहळ्याला शिक्षणमंत्री विनोद तावडे, आमदार तमिल सेल्वन, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर व्ही शंकर यांची प्रमुख उपस्थिती होती. गेल्या दोन वर्षात सरकारपुढे दुष्काळी परिस्थितीवर मात करण्याचं मोठं आव्हान होतं. या पार्श्वभूमीवर जलयुक्त शिवार योजनेला नागरिकांचा मोठा सहभाग मिळाला, त्यामुळे दुष्काळमुक्त महाराष्ट्राचं स्वप्न लवकरच साकार होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. राज्यात शिक्षण क्षेत्रातही भरीव कामगिरी झाली असून राज्य देशात तिसऱ्या क्रमांकावर आलं आहे. केवळ शिक्षणच नव्हे तर दर्जेदार शिक्षण देण्यावर सरकारचा भर असल्याचं ते यावेळी म्हणाले. मुख्यमंत्री फडणवीस यांच्यासह यंदाच्या अन्य पुरस्कारप्राप्त व्यक्तींमध्ये इस्रोचे अध्यक्ष किरण कुमार, ज्येष्ठ प्रवचनकार कमला मूर्ती आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर तेलुगू, तमिळ तसंच संस्कृत तज्ज्ञ आणि कर्नाटकी संगीतकार लंडन निवासी डॉक्टर जॉन राल्स्टॉन मार यांचा समावेश आहे. या पुरस्काराचं यंदाचं एकोणीसावं वर्ष असून आतापर्यंत विविध क्षेत्रातल्या पासष्ट व्यक्तींना गौरवण्यात आलं आहे. त्यात दोन राष्ट्रपती, उप एक उपराष्ट्रपती, दोन पंतप्रधान, दोन लोकसभा अध्यक्ष, दोन राज्यपाल, तीन मुख्यमंत्री, पाच भारतरत्न तसंच चार परदेशी भारतीयांचा समावेश आहे. सौर ऊर्जा तंत्रज्ञान वापरामुळे पर्यावरणपूरक जीवनशैलीकडे वाटचाल होईल आणि उद्योग तसंच रोजगार निर्मिती होईल असं प्रतिपादन केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी केलं. ठाणे जिल्ह्यात डोंबिवली जिमखाना इथं उभारण्यात आलेल्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं उद्घाटन काल जावडेकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. सौर ऊर्जा ही विज्ञानानं दिलेली अनमोल देणगी आहे असं ते म्हणाले. विमुद्रीकरण मुद्द्याचं विरोधक मुद्दाम राजकारण करतायत असंही ते म्हणाले.
काळा पैसा आणि भ्रष्टाचार हा समाजाला लागलेला कॅन्सर आहे आणि तो कॅन्सर रद्द नाहीसा करायचा असेल तर असं एक जोरदार पाऊल उचललं पाहिजे याची गरज होती. आणि आज आम्हाला अतिशय आनंद आहे की सबंध देश आज मोदीजींच्या बरोबर आहे, या पावलाच्या बरोबर आहे. पन्नास दिवस निश्चित थोडा त्रास होणार आहे, पण तो लोकांनी आनंदाने सहन केला.
राज्यातल्या औरंगाबाद, नांदेड, भंडारा आणि गडचिरोली जिल्ह्यांमधल्या एकोणीस नगरपरिषदा आणि दोन नगरपंचायतींच्या मतमोजणीला सकाळी दहा वाजता प्रारंभ झाला असून दुपारी दोन वाजेपर्यंत चित्र स्पष्ट होण्याची अपेक्षा आहे. काल या तिसऱ्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी सरासरी त्र्याहत्तर टक्के मतदान झालं. या निवडणुकीत सदस्यांच्या चारशे नऊ जागांसाठी एक हजार नऊशे सत्तेचाळीस तर थेट नगराध्यक्षपदाच्या एकोणीस जागांसाठी एकशे अकरा उमेदवार रिंगणात आहेत. काश्मीरमधल्या पंपोर क्षेत्रात दहशतवाद्यांबरोबर झालेल्या चकमकीत धारातीर्थी पडलेल्या सौरभ फराटे या वीरपुत्रावर आज पुण्याजवळ फुरसुंगी इथं संपूर्ण लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. फुरसुंगी परिसरातल्या हजारो शोकाकुल नागरिकांनी भारतमातेच्या या सुपुत्राला साश्रू नयनांनी अखेरची मानवंदना दिली. लोकशाहीमुळे सामान्य माणसांचा आवाज जिवंत आहे हे आपण सर्वांनी विसरू नये. आजची राजकीय परिस्थिती एकाधिकारशाहीकडे झुकत चालल्याचा आरोप पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे यांनी केला. परभणी इथं आयोजित तेराव्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विचार साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. अण्णाभाऊंनी उपेक्षित माणूस साहित्यात आणला, मात्र अण्णाभाऊ साहित्यात उपेक्षित राहिल्याची खंत कवाडे यांनी यावेळी व्यक्त केली. अण्णाभाऊंना ज्ञानपीठ पुरस्कार द्यायला हवा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आजच्या समतेच्या सामाजिक आंदोलनात अण्णाभाऊंचं साहित्य प्रेरणादायी आहे असं प्रतिपादन संमेलनाचे अध्यक्ष कॉम्रेड किशोर ढमाले यांनी केलं. रॅली काढून संमेलनाला सुरुवात करण्यात आली. या एकदिवसीय संमेलनात परिसंवाद, व्याख्यान, कवी संमेलन आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन पिढीनं वेगवेगळ्या पद्धतीचे कथासंग्रह वाचावेत, तसंच पुस्तकांमध्ये साहित्याचा आणि संगीताचा कोश दडलेला असतो असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक विजय कोवळेकर यांनी केलं. नटश्रेष्ठ जयशंकर दानवे यांच्या कन्या जयश्री दानवे यांच्या चार पुस्तकांचं प्रकाशन काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. नवीन पिढीनं वेगवेगळी पुस्तकं वाचली पाहिजेत असं संगीताचार्य सुधीर पोटे यांनी सांगितलं. लेखिका दानवे यांची चौदापेक्षा अधिक पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. या पुस्तकांमध्ये दानवे यांनी रवींद्रनाथ टागोर, कुसुमाग्रज, इंदिरा संत अशा एकूण तीस साहित्यिकांचा समावेश केला आहे.
लेखिका अरुणा किशोर अहिरे यांच्या अशी मी घडत गेले या वैचारिक पुस्तकाचं प्रकाशन काल नाशिक इथल्या सायखेडकर नाट्य मंदिरात डॉक्टर निशिकांत चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रकाशन सोहळ्याला रावसाहेब पवार आणि सुभाष एरंडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. लेखिका अहिरे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अचूक, काटेकोर आणि सडेतोड पद्धतीनं मांडले आहेत. धम्माचं शिक्षण कुटुंबातूनच व्हायला हवं, यासाठी आई वडिलांना धम्म व्हावं लागेल. समाजानं केवळ सुशिक्षित नव्हे तर सुसंस्कृत होण्याची गरज असल्याचं मत लेखिकेनं या पुस्तकात निर्भीडपणे मांडलं आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर चव्हाण यांनी यावेळी व्यक्त केली. हे नवं पुस्तक धम्मातल्या पुढाऱ्यांना विचार करायला लावणारं तर तरुणांना नवी दिशा देणारं आहे, असंही ते यावेळी म्हणाले. लेखिका अरुणा अहिरे यांचं हे तिसरं पुस्तक असून यापूर्वी त्यांची अरुणाक्षरे आणि तिची कहाणी ही पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊयात.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईतर्फे छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज पाठवण्याची मुदत वाढवण्यात आली असून वीस जानेवारी दोन हजार सतरापर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र पी बी मार्ग वरळी मुंबई तीस या पत्त्यावर पाठवावेत. अर्ज आणि अधिक माहिती W W W dot D D K Mumbai dot O R G या संकेतस्थळावर उपलब्ध.
कॅनाई क्लब ऑफ कोल्हापूरच्या वतीनं डॉग शोचं आयोजन करण्यात आलं होतं. Golden retriever, Labrador, miniature pinscher, German shepherd, toy poodle अशा विविध जातीचे चारशेहून अधिक श्वान या शोमध्ये सहभागी झाले होते. फेकलेली वस्तू परत आणणं, वासावरून कपडे शोधणं असे विविध खेळ यावेळी श्वानांनी करून दाखवले. महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांसह कर्नाटक, गोवा या ठिकाणांहून श्वान आले होते. तर पहिल्या दिवशी झालेल्या ओबिडियन्स शोमध्ये वीस श्वान सहभागी झाले होते. या शोचं यंदाचं हे अठरावं वर्ष आहे.
बलाढ्य बेल्जियमवर दोन विरुद्ध एक गोलनं मात करत भारतानं काल ज्युनियर विश्वचषक हॉकी स्पर्धेच्या अजिंक्यपदाला गवसणी घातली. लखनौ इथं झालेल्या अंतिम सामन्यात भारतानं सुरुवातीपासूनच चमकदार खेळ करत तब्बल पंधरा वर्षांनंतर या स्पर्धेचं जेतेपद पटकावलं. यापूर्वी दोन हजार एक मध्ये भारतीय संघानं अजिंक्यपद पटकावलं होतं. सामना सुरू होताच आठव्या मिनिटाला गुरजत सिंगनं पहिला तर बावीसाव्या मिनिटाला सिमरनजीत सिंगनं दुसरा गोल नोंदवला. सामन्याच्या अखेरच्या क्षणी मिळालेल्या पेनल्टी कॉर्नरवर बेल्जियमनं एकमेव गोल नोंदवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी विजयी भारतीय संघाचं अभिनंदन केलं आहे. हा विजय म्हणजे भारतीय हॉकीच्या उज्ज्वल भविष्याचे संकेत आहेत, त्यामुळे तरुणांमध्ये हॉकीची लोकप्रियता वाढेल अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. चेन्नई क्रिकेट कसोटीत भारतीय फलंदाजांची आगेकूच सुरू असून करुण नायरनं आज आपलं पहिलं कसोटी शतक साजरं केलं. कालच्या चार बाद तीनशे एक्क्याण्णव धावांवरून आज चौथ्या दिवसाची सुरुवात भारतीय फलंदाजांनी सावधपणे केली. काल एकाहत्तर धावांवर नाबाद राहिलेल्या करुण नायरनं आज आपलं पहिलं कसोटी शतक पूर्ण केलं, पण त्याच्या शतकानंतर लगेचच मुरली विजय एकोणतीस धावा करून तंबूत परतला. उपहाराला खेळ थांबला तेव्हा भारताच्या पाच बाद चारशे त्रेसष्ट धावा झाल्या आहेत. करुण नायर एकशे बावीस तर आर अश्विन नऊ धावांवरती खेळत आहेत. अद्यापही भारत चौदा धावांनी पिछाडीवरती आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज कानपूर दौऱ्यावर, देशातल्या पहिल्या कौशल्य संस्थेची करणार पायाभरणी. वीज निर्मितीसाठी देशातला पहिला सांडपाणी पुनर्वापराचा नागपूर पॅटर्न राज्यभर राबवण्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या पाच हजार गावांच्या शाश्वत विकासासाठी चार हजार कोटी रुपयांच्या योजनेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रारंभ. एकोणीस नगर परिषदा आणि दोन नगर पंचायतींच्या मतमोजणीला सुरुवात. दहशतवादाविरुद्धच्या लढाईत काश्मीरमध्ये हुतात्मा झालेल्या पुण्याच्या सौरभ फराटे यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. बेल्जियमचा दोन विरुद्ध एक गोलनं पराभव करत भारतानं जिंकला ज्युनियर हॉकी चषक विश्वचषक, पंतप्रधानांकडून अभिनंदन. आणि चेन्नई क्रिकेट कसोटीत भारतीय फलंदाजांची आगेकूच सुरू, करुण नायरनं झळकावलं शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.